धावण लागला मी चलते शेर की बोटाला, चलते शेर की बोटाला, ये है मेरे दिल का कमाल, गुलामी का तुझे कलाकार, ये है मेरे दिल का कमाल, गुलामी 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 गुलामी.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदिर पोचती गेला. शाबास शाबास तू चाल पुढं तुला गड्या कशाची परवा कुणाची, तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या कशाची परवा कुणाची.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
आपल्या शाळेचे मुख्याध्यापक यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आपल्याला आपल्यासमोर कार्यक्रम खूप छान झाला त्या संदर्भामध्ये आपले मुख्याध्यापक दोन शब्द बोलणार आहेत, अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्या या उन्नती शिक्षण संस्था संचलित Dnyanesh विद्या मंदिर शाळा आणि अश्विनी सेवा प्रतिष्ठानच्या संचलित हेरंब विद्या मंदिर या चिमुकल्यांनी आपल्याला मनोरंजनाकडून कसं शिक्षण आणि उद्बोधनाकडे घेऊन गेलेले आहेत हे आपण आता बघितलेलं आहे. या चिमुकल्यांची तयारी करून घेणारे आमचे सर्व शिक्षकांचं मी प्रथमतः अभिनंदन करतो. या चिमुकल्यांच्या सोबत त्या पालकांनी जी मेहनत केलेली आहे ते कौतुक करण्यासाठी जे उपस्थित झाले आहेत त्या पालकांचं मी अभिनंदन करतो. या सर्व शिक्षकांना, विद्यार्थ्यांना, पालकांना प्रेरणा देणाऱ्या आमच्या पूजनीय मीनाक्षी विटोर मॅडम, आमच्या संस्थेच्या आदरणीय पूजाताई परे मॅडम, आमच्या संस्थेचे तरफदार नेतृत्व शैलेंद्र विटोर सर, परमेश्वरताई या सर्वांनी इथे येऊन आनंद घेतलेला आहे आणि सर्वांचं कौतुक केलं आहे, त्याबद्दल सर्वांचे ऋणी मी व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत. सुट्टीचं आता आपल्याला Dnyanesh विद्या मंदिर शाळा आणि हेरंब शाळेला सुट्टीच नसते, परंतु या स्नेहसंमेलनानिमित्त संस्थेने प एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस पर्यंत आपल्याला सुट्टी जाहीर केली आहे. तर सव्वीस तारखेला मात्र सर्वांनी जोमाने कामाला लागायचं आहे आणि आपलं आपलं शैक्षणिक वर्ष आपण पूर्ण करायचं आहे. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि अभिनंदन.